नमस्कार, AthaKalasangraha या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीन तीन फुलांचे डिझाईन्स बघायचे आहेत आणि एक अजून एक चौथा डिझाईन आहे जो की बोनस डिझाईन आपण व्हिडिओच्या मध्ये दाखवणार आहोत. तर बघा, हे जे डिझाईन्स आहेत, हे जे फुलं आहेत युनिक असे सेंटरला स्क्वेअर आणि साईडला अशा सुंदर सुंदर पाकळ्या आपण बनवलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण व्हाईट, ब्राऊन आणि गोल्डन कलर यूज केलेला आहे. व्हाईट आणि ब्राऊन कलरचे पाच नंबरचे मोती आणि गोल्डन कलरचा सहा नंबरचा मोती आपण इथे यूज केलेला आहे. चला तर मग हे सुंदर आणि युनिक फुलं कशी बनवायची ते बघूया. सगळ्यात आधी आपल्याला वायरमध्ये जे की तीस नंबरचा आहे तर तीस नंबरच्या वायरमध्ये आपल्याला आठ ब्राऊन कलरचे मोती ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं गाठीच्या जवळच्या मोत्यातनं आपल्याला सुई काढून घ्यायची आहे आणि असा गोल तयार करून घ्यायचा. आता आपल्याला या सर्व मोत्यातनं एकदा सुई फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी ही जे गोल तयार झालेला आहे तो एकदम टाईट असा गोल बनेल. ठीक आहे, आता बघा हे असा गोल तयार झाल्याच्या नंतरनं आपल्याला एक आठ नंबरचा मोठ्या साईजचा मोती घ्यायचा आहे जो की गोल्डन कलरचा असेल. ठीक आहे, आठ नंबरचा गोल्डन कलरचा मोती घ्यायचा. मधले चार मोती सोडायचे आणि पाचवा जो मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची आहे. म्हणजे आपण काय करत आहोत तर या गोल्डन ह्या जो गोल बनलेला आहे त्या गोलच्या सेंटरला एक गोल्डन मोती इथे आपल्याला अटॅच करायचा. ठीक आहे, तर हे असं सुंदरसं गोल तयार झाल्याच्या नंतरनं एका मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली आणि इथे आता आपल्याला तीन ब्राऊन, एक गोल्डन आणि एक ब्राऊन कलरचा मोती ओवायचा आहे. इथला जो गोल्डन मोती आहे तो सहा नंबरचा आहे. ठीक आहे, त्यानंतर पहिले तीन मोती मागे करायचे. चौथ्या मोत्यातनं ब्राऊन कलरचा जो मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई अपोजिट साईडने खालून वरच्या दिशेने बाहेर काढायची. त्यानंतर अजून एक ब्राऊन कलरचा मोती ओवायचा आणि खालच्या ज्या गोलमधल्या ज्या मोत्यातनं आपण सुई काढली होती त्याच गोलमधल्या त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ठीक आहे, तर अशी एक दोन चौकोन असलेली एक पाकळी तयार झाली. आता आपल्याला समोरच्या दोन मोत्यातनं सुई समोर घेऊन जायची. ठीक आहे, तर बघा पुढच्या दोन मोत्यातनं आपण सुई काढली. आता इथे अजून तशीच पाकळी बनवायची, त्यासाठी तीन ब्राऊन कलरचे मोती, एक गोल्डन मोती आणि एक ब्राऊन कलरचा मोती ओवायचा. पहिले तीन मोती मागे करायचे, चौथ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची अपोजिट साईडने आणि वरती एक छोटासा चौकोन बनवायचा. त्यानंतरनं एक ब्राऊन कलरचा मोती ओवायचा आहे आणि काय करायचं, जो मेन आपला गोल आहे आठ मोत्यांचा त्या गोलमधल्या ज्या मोत्यातनं सुई काढली त्याच मोत्यातनं परत एकदा सुई काढायची. तर अशा प्रकारे इथे दोन दोन चौकोन असलेली ही दुसरी पाकळी तयार झाली. आता परत समोरच्या दोन मोत्यातनं समोर घेऊन जायचं आणि असंच आपल्याला आता अजून दोन पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर बघा टोटल आपल्याला चार पाकळ्या बनवायच्या आहेत अशा प्रकारे. तर ही तिसरी पाकळी बनलेली आहे. आता ही अशी चौथी पाकळी देखील आपल्याला बनवून घ्यायची. तशा ह्या चार पाकळ्या बनल्याच्या नंतर आता पुढची स्टेप करायची आहे.
तर बघा आता काय करायचं आहे, तो जो खालचा चौकोन आहे छोटासा खालचा जो चौकोन आहे त्यातल्या एका साईडच्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची. ठीक आहे, बघा खालच्या आपण गोल्ड म जे ब्राऊन कलरचे मोती आहे त्या मोत्यातनं चौकोनाच्या एका साईडच्या उजव्याकडच्या मोत्यातनं आपण सुई काढली. आता बघा खालचा जो चौकोन आहे त्यातल्या एक साईडच्या मोत्यातनं आपण सुई काढलेली आहे. आता इथे आपल्याला एक ब्राऊन, एक गोल्डन, एक ब्राऊन मोती ओवायचा. गोल्डन मोती सहा नंबरचा असेल. त्यानंतरनं काय करायचं, दुसऱ्या साईडचा जो चौकोन आहे, दुसऱ्या पाकळीतला खालचा जो चौकोन आहे त्यातल्या साईडच्या मोत्यातनं सुई काढायची, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे. त्यानंतर आता काय करणार, परत खालच्या मोत्यातनं आपल्याला ह्याच चौकोनाच्या दुसऱ्या साईडला यायचं आहे. ठीक आहे, खालचा एक मोत्यातनं सुई काढणार, त्यानंतर वरील जो चौकोनातला साईडचा मोती आहे त्या मोत्यातनं सुई काढायची. तिथे देखील आता हीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तर एक ब्राऊन, एक गोल्डन, एक ब्राऊन, गोल्डन सहा नंबर, ब्राऊन पाच नंबर. तर एक ब्राऊन, एक गोल्डन, एक ब्राऊन मोती ओवायचा आणि आता त्याच्यासमोर जी पाकळी आहे त्यातला खालचा जो चौकोन आहे त्यातल्या एका साईडच्या मोत्यातनं आपल्याला सुई काढून घ्यायची. ठीक आहे, तर बघा आपण काय करत आहोत, ह्या पाकळ्या ज्या बनलेल्या होत्या चार, त्यांना आपण अशा प्रकारे अटॅच करून घेत आहोत. तर आपल्याला अशा प्रकारे अजून दोन वेळेस असं अटॅच करून घ्यायचं आहे. त्यासाठी परत खालच्या मोत्यातनं आपण चौकोनामध्ये येणार, साईडच्या चौकोनातला जो साईडचा मोती आहे त्या मोत्यातनं सुई काढायची. त्यानंतर परत असंच रिपीट रिपीट आपल्याला ओवत जायचं, एक ब्राऊन, एक गोल्डन, एक ब्राऊन, आणि असे आपण चार जे चारही साईड्सला आपण असं जोडून घेतलेलं आहे. तर बघा असा सुंदर असा चौकोन तयार होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, हा चौकोनाचे जे कोन आहे, ठीक आहे, एकदम जे एंड पार्ट जो कडेचा पार्ट आहे तिथला जो गोल्डन मोती आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. ठीक आहे, आता इथे आपल्याला आठ पांढरे मोती आणि एक गोल्डन मोती व्हायचा, पांढरे पाच नंबरचे आणि गोल्डन सहा नंबरचा. ठीक आहे, तर आठ पांढरे एक गोल्डन मोती ओवायचा. त्यानंतर गोल्डन मोत्याला मागे करायचं, समोरचा जो एक पांढरा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची आहे. त्यानंतर ना सात पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत आणि इथे एक आपल्याला पाकळी बनवायची. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, आता पाकळी कशी बनवणार, तर आता बघा समोरचा कोन जो आहे चौकोनातल्या चार कोनांना आपल्याला जॉईन करायचं. तर पहिल्या कोनातनं सुई काढली, हे मोती ओवले, त्यानंतर दुसऱ्या कोनामध्ये सुई ओवली. त्यानंतर रिपीट तसंच करायचं, आठ पांढरे मोती एक गोल्डन मोती ओवायचा, गोल्डन मोत्याला मागे करायचं, समोरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई काढणार. त्यानंतर सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत आणि आता चौकोनाचा जो तिसरा कोन येतो, तिसरा जो टोक येतो त्या तिसऱ्या टोकातनं आपल्याला सुई काढायची आहे.
तर लक्षात आलं, अशा प्रकारे आपल्याला काय करायचे आहे, हे सर्वही चार जे कोन आहेत चौकोनाचे तिथे आपल्याला अशा पांढऱ्या मोत्यांचे म पाकळ्या म्हणा किंवा हे जे व्ही आकार दिलेला आहे ते आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर दोन झालेले आहेत आणि हा तिसरा देखील कंप्लीट झालेला आहे बघा. आता हीच प्रोसेस आपल्याला अजून एकदा रिपीट करायची आणि शेवटचं शेवटची जी पाकळी आहे ती बनवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण हे चार पाकळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या दोन कोनाच्या सेंटरला जो गोल्डन मोती आहे त्या गोल्डन मोत्याच्या बाजूला जो ब्राऊन कलरचा मोती आहे त्या मोत्यातनं सुई काढायची. तर त्यासाठी बघा आपल्याला ब्राऊन कलरच्या मोत्यातनं सुई काढत काढत खाली जायचं आहे, सुईला अशा प्रकारे फिरवायचा आहे आणि बघा तो जो गोल्डन मोती आहे गोल्डन मोत्याच्या बाजूचा जो ब्राऊन कलरचा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची. इथे ब्राऊन कलरच्या मोत्या मोत्यामधनं सुई काढलेली आहे, गोल्डनमधनं नाही. ठीक आहे, त्यानंतर मागच्या वेळीप्रमाणेच पाकळी बनवायची. आठ पांढरे एक गोल्डन ओवायचा, पांढऱ्याला सॉरी गोल्डनला मागे करायचं, पांढऱ्या मोत्यातनं सुई काढायची. त्यानंतर दुसऱ्या साईडला देखील आपल्याला सात पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत मागच्या वेळीप्रमाणे. आता काय करायचं आहे, तर बघा दुसऱ्या साईडचा जो गोल्डन मोती दिसत आहे त्या गोल्डन मोत्याच्या बाजूचा जो ब्राऊन कलरचा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची. तर इथे आपण हे ब्राऊन कलरच्या मोत्यातनं सुई काढत आहोत. आता आपल्याला अशा प्रकारे काय करायचं आहे, समोरचा म्हणजे ज्या गोल्डन मोत्याच्या ब्राऊन कलरमधनं आपण सुरू केली होती ना, आता आपल्याला सुई फिरवत तिथेच जायचं आहे गोल्डन मोत्यापर्यंत. पहिला जो गोल्डन मोती जिथनं आपण स्टार्ट केलं होतं, गोल्डन ज्या गोल्डन मोत्याच्या साईडच्या ब्राऊन मोत्यातनं आपण सुई काढली, आता त्याच गोल्डन मोत्याच्या दुसऱ्या साईडच्या ब्राऊन मोत्यातनं सुई काढली. ठीक आहे, पहिल्यांदा डावीकडच्यातनं काढली होती, आता उजवीकडून काढली. तर तुम्ही व्हिडिओ बघाल तर तुम्हाला इझिली लक्षात येईल. तिथे देखील आपल्याला अशी सेम पाकळी बनवायची आहे. त्यानंतरनं काय करणार, आता बघा त्याच्या समोर जो गोल्डन मोती आहे त्या गोल्डन मोत्याच्या जवळ असलेला जो ब्राऊन कलरचा मोती आहे त्या मोत्यातनं सुई काढायची. ठीक आहे, तर हे तुम्ही व्हिडिओमध्ये लक्ष द्याल तर तुम्हाला इझिली लक्षात येऊन जाईल आपण ह्या पाकळ्या कशा बनवत आहोत. पाकळ्यांची संख्या मात्र तशीच आहे जशी आपण आधी केली होती. आता आपल्याला अशीच आता हे दोन पाकळ्या तयार झाल्या पांढऱ्या, अजून दोन पाकळ्या रिपीट करायच्या आहेत. तर बघा ही आपण आता इथे तिसरी पाकळी बनवली, आता ही चौथी पाकळी. तर ही अशी आपल्याला टोटल चार पाकळ्या ब्राऊन कलरच्या मोत्यातनं आणि चार पाकळ्या गोल्डन कलरच्या मोत्यातनं बनवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, आता बघा त्यानंतर ना आपलं हे जे फूल आहे ते कंप्लीट होईल आणि आपण हे फूल जे आहे डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. त्यानंतर ना हे चारही पाकळ्या बनल्यावर आपल्याला गाठ मारायची आहे आणि एक्स्ट्रा धागा कट करून घ्यायचा. तर बघा सेंटरला चौकोन आणि साईडला अशा सुंदर सुंदर पाकळ्या असलेले हे जे फूल आहे ते बनवून तयार झालेले आहे. आता याच फुलाचा आपण इथे कलर कॉम्बिनेशन वेगळं घेतलेलं आहे. बघा ऑरेंज, ब्राऊन आणि व्हाईट कलरमध्ये बनवलेलं आहे. तर इथे जे आपण ऑरेंज कलरचे मोती घेतलेले आहेत ते सगळे पाच नंबरचेच आहेत. आता आपल्याला दुसरे डिझाईनचे हे या डिझाईनचे फूल बनवायचे आहे.
त्यासाठी आपल्याला मागच्या वेळीप्रमाणे सेंटर पीस जो आहे, हा चौकोन जो आहे तो बनवून घ्यायचा आणि चौकोनातला जो पां गोल्डन कलरचा मोती आहे त्या गोल्डन कलरच्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची. त्यानंतर आता इथे पाकळी बनवायची आहे. त्यासाठी आठ पांढरे एक गोल्डन मोती ओवायचा, गोल्डन मोत्याला मागे करायचं आणि समोरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची आहे. आता काय करणार आपण, इथे सात मोती ओवून घ्यायचे आहेत पांढरे आणि यावेळी मात्र थोडीशी स्टेप वेगळी असणार आहे. बघा, खालचा जो गोल्डन मोती होता, ज्या मोत्यातनं आपण आत्ता सुई काढली त्याच गोल्डन मोत्यातनं आपल्याला सुई परत एकदा काढायची आहे. म्हणजे आपण इथे काय केलेलं आहे की ह्या गोल्डन मोत्याच्या वरती एक पाकळी बनवली. आता आपल्याला समोरच्या दोन ब्राऊन मोत्यातनं सुई फिरवायची आणि बघा जो मधला गोल्डन मोती दिसत आहे त्या गोल्डन मोत्यातनं सुई काढायची. तिथे देखील आपल्याला अशा प्रकारेच पाकळी बनवायची आहे. टोटल नऊ मोती ओवायचे आहेत, एक आठ पांढरे आणि एक गोल्डन. त्यानंतरनं एक मोत्यातनं सुई काढल्यावर परत दुसऱ्या साईडला सहा सात मोती ओवायचे आणि खालच्या ज्या गोल्डन मोत्यातनं आत्ता सुई काढली त्याच गोल्डन मोत्यातनं परत एकदा सुई काढायची. लक्षात आलं? आता इथे आपण काय करत आहोत, प्रत्येक गोल्डन मोत्यावर एक एक पाकळी बनवून घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला मात्र सिंपल, अगदी खूप सिंपल आहे. संख्या मो जी पाकळीची संख्या आहे मोत्यांची ती तेवढीच ठेवायची आहे, सेमच आहे. फक्त यावेळी आपण काय करत आहोत, प्रत्येक गोल्डन मोत्याला एक एक पाकळी बनवायची. तर टोटल आपले इथे नऊ गोल्डन मोती आहेत ह्या स्क्वेअरवर, नऊ नाही आठ आहेत. ठीक आहे, तर टोटल बघा हे आठ मोत्यांवर आपल्याला आठ पाकळ्या अशा बनवून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्या ह्या सगळ्या पाकळ्या सेपरेट पाकळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ही शेवटची पाकळी आपण बनवत आहोत. तर बघा आपण हे सात पांढरे मोती ओवले आणि शेवटच्या गोल्डन मोत्यातनं आपण सुई काढून घेतली आणि हे बघा हे आपले तिसऱ्या नंबरचे फूल तयार झालेले आहे, जे की आपण म्हणलं होतं की आपण एक बोनस फूलमध्ये दाखवणार. तर हे आहे तिसऱ्या नंबरचे फूल. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या पुढे आता खालच्या गोल्डन मोत्यातनं सुई काढल्यावर आता आपल्याला पांढऱ्या मोत्यातनं सुई काढायची. तर किती पांढऱ्या मोत्यातनं काढणार, तर पाच पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची आहे. बघा एक पाकळी त्याला दोन साईड असतात, उजवी साईड डावी साईड. तर एका साईडला पाच मोत्यातनं आपण सुई काढली. त्यानंतर काय करायचं, तीन ब्राऊन कलरचे मोती ओवायचे, एक गोल्डन कलरचा मोती ओवायचा. गोल्डन कलरच्या मोत्याला मागे करायचं आणि समोरच्या ब्राऊन कलरच्या मोत्यातनं सुई काढायची. त्यानंतर दोन ब्राऊन कलरचे मोती ओवायचे आहेत आणि आता काय करायचं आहे, दुसऱ्या पाकळीतला दुसऱ्या पाकळीची जी साईड आहे एक साईड, ठीक आहे, फेसिंग साईड, त्यातला पाचवा मोती मोजायचा. खालच्या साईडने मोजत यायचं पाचवा मोती, तर त्या पाचव्यापासनं खालच्या सर्व म्हणजे पाचही पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई काढायची. त्यानंतर काय करणार, त्या गोल्डन मोत्यातनं सुई समोर न्यायची आणि आता याच पाकळीच्या समोरची जी साईड आलेली आहे तिथल्या पाच पांढऱ्या मोत्यातनं सुई काढायची. लक्षात आलं? तर आपण काय केलेलं आहे, ह्या पांढऱ्या पाकळ्यांना ब्राऊन कलरच्या मोत्यांनी जॉईन करून घेत आहोत. तर परत एकदा सेम करायचं आहे, तीन ब्राऊन मोती ओवायचे, एक गोल्डन मोती ओवायचा, गोल्डन मोती मागे करायचा, समोरच्या ब्राऊन मोत्यातनं सुई काढायची, त्यानंतर दोन ब्राऊन मोती ओवायचे आहेत आणि समोरची जी पाकळी आहे त्यातल्या टोटल पाच, खालून मोजत आल्यावर टोटल पाच मोत्यातनं आपल्याला सुई काढायची आहे. आता आपल्या ह्या ज्या पांढऱ्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत ह्या सर्व पाकळ्यांना आपल्याला अशा प्रकारे ह्या ब्राऊन कलरच्या मोत्यांनी जुळवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता बघा आपण ह्या तीन जे आहेत बनवून दाखवलेल्या आहेत पाकळ्या ब्राऊन कलरच्या आणि बाकीच्या पाकळ्या आपल्याला असंच सेम बनवून घ्यायचं आहे. तर बघा हे आपलं फायनल लुक आहे. आता आपण एक्स्ट्रा धागा गाठ मारायची, एक्स्ट्रा धागा कट करायचा आणि त्यांना व्यवस्थित असं शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपले हे सुंदर असे जे चौकोनी सेंटर असलेले जे फूल आहे ते तयार झालेले आहे आणि याला आपण असे सुंदर सुंदर दुसरे फुलं बॉ कॉर्नर रांगोळी जे आहे ते लावून सुंदर अशी रांगोळी बनवू शकतो, मस्त डेकोरेट करू शकतो. हे जे सेमी सर्कल आपण नवीन फूल दाखवले ते आपण त्याचं ट्युटोरियल ऑलरेडी बघितलेलं आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथून बघून घ्याल. अशा प्रकारे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये चार प्रकारचे डिझायनर आणि एकदम युनिक असे हे फूल बघितलेले आहे. तर यापैकी तुमचा फेवरेट फूल कोणता आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.